झटपट, पौष्टिक आणि कुणालाही जमेल असा इन्स्टंट मुगाचा डोसा कसं करायचं ते बघणार आहोत. कुरकुरीत असा मुगाचा डोसा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. नमस्कार, मी विद्या, विद्या स्वाद फॅमिलीमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर आज आपण मुगाचा डोसा करण्यासाठी इथं मी एक कप घेतलेला आहे. साधारणतः पाव किलोचं कप आहे, म्हणजे 240 mlचं कप आहे. तर याच कपाने मी इथं 1.5 वाटी मूग घेतलेला आहे आणि त्याच कपाने मी इथं अर्धी वाटी तांदूळ घेतलेला आहे. तर हे मूग आणि तांदूळ एक 7 ते 8 तास भिजायला ठेवलं होतं आणि त्याच्यानंतर स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. तर सर्वात आधी मिक्सरच्या जारमध्ये भिजवलेलं मूग आणि तांदूळ काढून घेऊया आणि त्याच्यानंतर इथं मी 3 हिरवी मिरची घेतली आहेत चवीनुसार आणि 1 इंच आलं त्याचे बारीक काप करून घेतलेले आहेत, तर ते टाकूया आणि याची पूर्णपणे बारीक पेस्ट करूया. हवा असेल तर थोडंसं पाण्याचा वापर केला तरी चालेल बारीक करताना. तर एकदम होता होईल तेवढा बारीक पेस्ट करून घेतलेले. तर सेम याच प्रकारे आपण राहिलेलं मूग आणि तांदूळ पण बारीक करून घेतलेला आहे. त्यामध्ये आवश्यकता असेल तर पाण्याचा वापर करायचा आहे किंवा नाही केला तरी चालेल. तर मी थोडंसं घट्ट वाटतंय त्याच्यामुळे पाणी ॲड केलेलं आहे. चवीनुसार मीठ टाकूया आणि हे बॅटरची कन्सिस्टन्सी बघू शकता, सेम याच प्रकारे हे बॅटर राहिलं पाहिजे. तर हे साईडला ठेवूया आता. तर या डोशाबरोबर चटणी करण्यासाठी मी इथं 3 चमचे उडीद डाळ, 3 चमचे फुटाणे घेतलेले आहेत. एखादा मिनिटभर मंद आचेवरती हे लालसर रंग येईपर्यंत परतून घेऊया. त्याच्यानंतर ना मी एक मध्यम साईजचा उभा बारीक चिरून कांदा घेतलेला आहे, तो टाकत आहे. त्याच्यानंतर ना एक टोमॅटो घेतला आहे मध्यम साईजचा बारीक चिरून, ते टाकूया. सर्व मिक्स करून घेऊया. तर यामध्ये चवीसाठी मी इथं हिरवी मिरची टाकलेली आहे 2, एक मोठ्या चमच्याने तेल टाकूया. सर्व मिक्स करून घेऊया. जे काही साहित्य लागतं ते मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, एकदा नक्की चेक करा, जेणेकरून तुम्हाला ज्यावेळेस रेसिपी बनवजाल त्यावेळेस इझी जाईल. तर मसाला मिक्स करून एक 2 मिनटं मी हा कांदा टोमॅटो वगैरे शिजवून घेतलेला आहे, जेणेकरून त्याचा कच्चापणा जाईल. तर सर्व मिक्स करून घेतलं तर गॅस बंद करून हे थंड करून घेऊया. तर या ठिकाणी मसाला थंड झालेला आहे, हे मिक्सरच्या जारमध्ये काढून घेऊया. यामध्ये चवीनुसार मीठ टाकूया, लाल तिखट 1 चमचा, त्यानंतर ना अर्धी वाटी कोथिंबीर घेतलेला आहे. याचं टोपण लावून एकदम बारीक पेस्ट वाटून घ्यायची, एकदम बारीक करायचं आहे आपल्याला. तर अशा प्रकारे बघू शकता एकदम बारीक पेस्टसारखी आपली चटणी करून घेतलेली. तर मी हे एका छोट्या पातेल्यात काढून घेते. तुम्हाला हवं असेल तर याच्यासोबत हिरवी ओल्या खोबऱ्याची चटणी केलात तरी चालेल. तर तडका देण्यासाठी मी इथं पॅनची कढई घेतली, 1 चमचा तेल टाकूया. तेल गरम झालं की अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरे, 7 ते 8 कढीपत्ताचे पाने टाकूया.
गॅस बंद करूया आणि ही फोडणी जी आहे ती आपल्या चटणीवर टाकूया. अगदी झटपट होणारी टेस्टी चटणी आहे. सर्व मिक्स करून घेऊया. तर या प्रकारे आपली चटणी तयार झाली. तर आता डोसा करण्यासाठी मी इथं तवा एकदम कडकडीत गरम केला आहे. त्यानंतर बारीक केलेलं आहे. पाणी टाकून पुसायचं आहे, तेल टाकून पुसायचं आहे. तर ही महत्त्वाची टिप्स आहे. जर तुमचे डोसे चिटकत असतील तर पहिल्यांदा तवा एकदम कडकडीत गरम करायचा, नंतर पाणी टाकून थोडंसं थंड करायचं, तेल टाकून पुसायचं आणि मगच डोसा करायला सुरुवात करायची. तर याच्यावरती मी इथं आपलं जे बॅटर आहे त्या बॅटर पळीच्या साहाय्याने 2 चमचे टाकलेलं आहे. अगदी हलक्या हाताने पसरवून घ्यायचं आहे. तर जे पाणी आणि तेलाची प्रोसेस आहे पुसून काढण्याची, ते प्रत्येक डोशाला केलात तर अजिबात आपला डोसा चिटकणार नाही आहे. तर हे एखाद्या मिनिटभर सुकल्यानंतर त्याच्यावर तेल टाकूया आणि सर्व साईडने पसरून घेऊया. मी तेलाचा वापर केला या ठिकाणी, बटर किंवा तूप, लोणी कशाचा पण वापर केला तरीही चालेल. तर सर्व साईडने थोडं इकडे तिकडे करून आपण हा डोसा एक 2 ते 3 मिनटं लालसर रंग येईपर्यंत, एकदम कुरकुरीत होईपर्यंत भाजून घेणार आहोत. तर बघू शकता कलर चेंज झालेला आहे. तर अशा प्रकारे हेल्दी टेस्टी असा आपला डोसा तयार झालेला आहे. कलर वगैरे बघू शकता, गोल्डन ब्राऊन कलर आलेला आहे वरती. तर हे काढून घेऊया. अगदी जाळीदार आणि पातळ पूर्ण कागदासारखा झालेला आहे. तर सेम याच प्रकारे मी दुसरा पण डोसा करून घेतलेला आहे आणि याच प्रकारे आपण आता राहिलेले पण डोसे करून घेऊया. अशा प्रकारे आपले डोसे तयार आहेत. तर यामधले मी 2 डोसे साईडला तुम्हाला दाखवण्यासाठी ठेवलेले. बघू शकता कशा प्रकारे कुरकुरीत असा डोसा तयार झालेला आहे. तर यामधला एक मी तुम्हाला मधून तोडून दाखवते. तर आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर चॅनल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.